रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
जय गजानन. श्री क्षेत्र मुंडगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आमची जात असलेली पायदळ दिंडी, या दिंडीमध्ये संत गजानन महाराजांच्या पादुका आमच्या सोबत आहेत आणि आमच्यासोबत पादुका असून आम्ही पादुकांच्या सोबत चाललेले आहोत. चांदूर तालुका जिल्हा अकोला या ठिकाणी आमचं दुपारचं जेवण झालं आणि जेवण करून आम्ही सर्व मंडळी कापसी मुक्कामाला जात असताना चांदूर फाट्यावर आमचे राजू गोतमारे आहेत, त्यांच्याकडे आमची फराळाची व्यवस्था असते. चहा पाणी फराळ आमचं त्या ठिकाणी आटोपलेलं आहे. तर आज या ठिकाणी राजूभाऊ यांच्यासोबत हितगुज साधत असताना विषय असा आहे की संत गजानन महाराज या विदर्भातील एक पंढरी असलेलं शेगाव, त्या शेगावातील संत गजानन महाराज भारतात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहेत. तर अनेक भक्तांना महाराजांचे अनुभव, अनुभूती, प्रचिती आलेली आहे. त्यामध्ये राजूभाऊ यांच्या मुखातून आम्हाला आज ऐकायचं आहे की सर्व वारकरी म्हणजे गजानन भक्त आहेत. या भक्तांकडे बघत असताना तुम्हाला काय वाटते आणि महाराजांची तुमच्या जीवनात आलेली अनुभूती याबद्दल थोडक्यात सांगा. आधी तुमचं पूर्ण नाव सांगा.
रामकृष्ण हरी. मी राजेंद्र किसनराव गोतमारे, श्री संत गाडगेबाबा व्यायामशाळा क्रीडा प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, संस्थापक. <clears throat> माझ्या आखाड्यात मुलं आणि मुली दोन्ही प्रॅक्टिस करतात कुस्तीचा. आणि हा एक संगम आहे भक्ती आणि शक्तीचा. तुकाबानं म्हटलेलं आहे भक्ती आणि शक्ती. तर बरेच वेळा मी <clears throat> माझ्या मित्रासोबत शेगावला वाऱ्या करत होतो. त्या वाऱ्यात मला पुष्कळसे अनुभव आले आणि आमच्या शक्तीसोबत भक्ती हे गरजेची होती. आणि महाराजांचे अनुभव मला असे आलेले आहेत की आता वारकरी येतात, हिरोळकर महाराज आम्हाला सेवा देतात. या सेवेतून आमच्या शेतातून जसं समजा तुम्ही येता आणि इथून निघून जातात, त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की गजानन महाराज आले, आम्हाला दर्शन देऊन दिले आणि आमच्या शेतात भरभरून आम्हाला पीक होते. हे म्हणजे वास्तुस्थिती आहे. आणि महाराजांचे अनुभव असे आहेत की आमच्या घरात पूर्ण भाऊ बहीण आम्ही दर गुरुवारी वारी असतेच आमच्या घरी कोणाची ना कोणाची. त्याच्यामुळे महाराजांचे अनुभव भरपूर आहे, पण कसं आता ते सांगता येत नाही.
बरोबर.
असे असे काही अनुभव आलेले आहेत.
अनुभव असा असते, तो अनुभव म्हणजे घ्यायचा विषय असतो, तर ते प्रदर्शित करता येत नाही.
हा, नाही बरोबर सांगता काही.
गुण काही गोष्टी सांगता येतात, काही म्हणजे अवर्णनीय असतात.
तर राजूभाऊ, तुम्ही आमच्या दिंडीचं फार चांगल्या प्रकारे व्यवस्था करता, नियोजन करता. या उन्हामध्ये तुम्ही अगोदर या ठिकाणी येतात, तर तुम्हाला गजानन बाबा तुमच्या आयुष्यामध्ये अशा प्रकारे सदैव कृपा राहो आणि तुमच्या अंतःकरणात असलेली भक्ती हे आजीवन तेवत राहो, ही महाराज चरणी मी विनंती करतो आणि तुम्हाला पुन्हा धन्यवाद देतो.
धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
त्याचबरोबर या ठिकाणी हरिभक्तपरायण नंदू महाराज चांदूर या ठिकाणचे महाराज आहेत. महाराज कथाकार आहेत. महाराज भागवत कथा, कीर्तन, प्रवचन आणि पंढरपूरची वारी यांच्या जीवनामध्ये वार्षिक वारी अखंड आहे. तर महाराज, या ठिकाणी मी तुम्हाला एक अशा प्रकारे विचारतो की जेणेकरून तुम्ही दिलेला विचार किंवा तुम्ही आपण केलेले जे हितगुज आहे, हे हितगुज लाखो लोकांपर्यंत पोहोचावं आणि हे म्हणजे घरचे कामधंदे टाकून जर वारकरी पंढरपूरला जातात, याचा अर्थ ते काहीतरी आळशी आहेत वगैरे अशा गोष्टी काही नसून यामध्ये काहीतरी वैशिष्ट्य आहे. तर याबद्दल आपण का करावी, थोडक्यात सांगा.
रामकृष्ण हरी, जय गजानन. वारी ही फार महत्वाची आहे. जसं तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की बरेच तीर्थक्षेत्र आहेत या जगाच्या पाठीवर, पण पंढरपूरची वारी का करायची बुवा? कारण वाराणसी गया पाहिली द्वारका, परिणय तुका पंढरीच्या, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडती जन. ऐसे क्षेत्र उत्तमा उत्तम, याहुनी सुगम आहे कोठे. नवे नवे आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी. या न्यायाला उद्देशून साक्षात तिथं परमात्मा उभा आहे. नेनो ब्रह्म मार्ग चुकले, वडे पंढरीसी आले, भक्त पुंडलिके देखिले, उभे केले विटेवरी. आणि त्या पंढरपूरला जात असताना जे तुम्ही आता सांगितलं की बुवा बरेच लोक, काही जणांचा असा मनोगत असते, लोक आळशी आहेत, वारे करतात, तसं काहीच नाही. हा आनंद उपभोगण्याकरता जो वारीमध्ये आनंद आहे तो आनंद संसार प्रपंचामध्ये नाही. आणि संसार प्रपंचामध्ये जो आनंद आहे तो क्षणिक आहे, पण हा आनंद न मावळणार आहे. चिरकाल टिकणारा आनंद हा वारीमध्ये येत असतो. नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळिया, सुख देईल विसावारे. अर्थात या ठिकाणी पंढरीची ही पेठ आहे, सुखाची पेठ आहे. पंढरीश परमात्मा ब्रह्म त्या ठिकाणी आहे, संत त्या ठिकाणी आहे. उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्रमहिमे, ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर, ऐसा विटेवर देव कोठे. अर्थात त्या ठिकाणी देव आहे, संत आहे, नाम आहे. कोण्या तीर्थाकडे गेलं तर आपण देव मिळते, नाम मिळत नाही. कुठं गेलं नाम असते, संत नसतात. या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे, देव, संत आणि नाम. आणि जात असताना वारीमध्ये जे आपण जातो ना महाराज, त्या वारीमध्ये एक अलौकिक आनंद आहे जो संसार प्रपंचामध्ये नाही, तो आनंद आपल्याला येतो. विचार जर केला तर किती जरी संकट असले, आता ऊन आहे, पाऊस, वारा, याची तमा न बाळगता वारकरी निघतात. का निघतात? त्याचं कारण आहे, आनंद आहे त्याच्यामध्ये. आणि हा आनंद आपल्याला संसार प्रपंचामध्ये विकत घेऊनही मिळत नाही, तो आनंद आपल्याला सहज या वारीमध्ये मिळत असतो. का मिळतो त्याचं कारण आहे नाम. पायी नाम घेता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊली. म्हणून नाथ महाराजांनी म्हटलेलं आहे की आपण जात असताना पायी वारी घडली पाहिजे. पंढरीची वारी आहे माझे घरी आणि कन करी तीर्थव्रत. किंवा नाथ महाराज म्हणतात मुखी नाम या ठिकाणी अशा प्रकारे जात असताना पायी तीर्थयात्रा मुखी नामना मुखी राम नाम हाची माझा नियम सिद्धीने. अशा पद्धतीनं अशा प्रकारे वारकरी हा नामामधला जो आनंद आहे, जे अमृताची गोडी आहे, ती गोडी आपल्याला या वारीमध्ये चाखायला मिळते. आणि विशेषत्वानं संत महात्मे, कारण कसं असते, आपण वारीमध्ये जात असताना संत आपल्या सोबत असतात, संत महात्मे साधू, आणि साधूच्या बरोबर केलेला परमार्थ हा अलौकिक अशा प्रकारचा आनंद तुम्हाला आपल्याला अनुभवाला देत असतो. आणि म्हणून या वारीमध्ये आपण गेलो पाहिजे. नाम आहेत श्री संत योगीराज गजानन महाराज, तसंच जे हे अखंड अशा प्रकारे प्रतिवर्षी वारीचं नेतृत्व करतात असे आमचे गुरुस्थानी असणारे श्री गजानन महाराज हिरुळकर प्रतिवर्षी आमच्या गावाला येतात आणि सुंदर अशा प्रकारे या दिंडीचा आनंद ते आम्हाला प्रतिवर्षी देत असतात. तसेच सर्व वारकरी यांच्या सोबत असतात आणि म्हणून हा आनंद अलौकिक आहे. आपण तर सांगतोच, पण संत महात्म्यांनी सांगितलेल्या वाचोक्तीप्रमाणे हा आनंद उपभोगण्यासारखा आहे. म्हणून प्रत्येकानं वारी करावी आणि या वारीमध्ये जावं आणि या वारीचा आनंद घ्यावा. अशा प्रकारे हा वारीचा आलेला अनुभव.
तर महाराज, आपण अतिशय सुंदर आणि आयुष्यामध्ये मोलाचा अशा प्रकारे उपदेश केला, तर आपण याचं निश्चित अनुकरण करावं. वारकरी हा काहीतरी आळशी असं न मानता प्रत्येकाने वारी करावी. तर आज या ठिकाणी हरिभक्तपरायण नंदू महाराज इंगळे, आमचे राजेंद्रजी गोतमारे, त्याचबरोबर आमचे श्रीधर महाराज रौंदळे हे सुद्धा आहेत.
आणि श्रीधर महाराज रौंदळे.
महाराज सुद्धा आपलं मनोगत वारीबद्दल वर्णन करतील किंवा तुमच्या जीवनामध्ये परमार्थ करत असताना परमार्थामध्ये तुम्हाला आलेली अनुभूती आणि प्रचिती हे थोडक्यात सांगावे.
रामकृष्ण हरी. मी श्रीधर रौंदळे, चांदूर, एक माऊलीचा सेवक. गेल्या कित्येक वर्षापासून चांदूर या गावी मोंडगाव इथून माऊलीची दिंडी येत आहे आणि ते माऊलीची दिंडी येत असताना गावातील सर्व मंडळी लहान मोठे एक त्या दिंडीच्या सामोरा जाऊन आनंद उत्साह साजरा करतात. आणि गावातून दिंडी निघते त्यावेळेसही चांदूर फाट्यापर्यंत राजूभाऊ गोतमारे यांच्या शेतापर्यंत येऊन त्या दिंडीला निरोप देतात. अनुभव सांगायचा झाला तर अनुभव सांगता नाही येत, कारण की ज्या माऊलीची कृपा आहे ती कृपाच एवढी आहे की काय सांगा आणि काय राहू द्या. आमची हेच इच्छा आहे की माऊलीना हर वर्षी आमच्या गावात यावे. आम्हाला जे काही सेवा आहे गावकऱ्यांच्या हातून ती सेवा घडो. कारण की या गावामध्ये जवळपास 5 ते 6 दिंड्या येऊन राहिल्या, एवढं आमचं भाग्य आहे. काही काही गावामध्ये अजूनही अशी परिस्थिती आहे की तिथं वारकरी नाही, पण एक चांदूर असं गाव आहे की तिथं 5-6 दिंड्यांची सेवा करायला मिळते. हेच आमचं अहम भाग्य. आणि जो अनुभव आहे तो मी पहिलेच सांगितला की अनुभव काही सांगता येत नाही. रामकृष्ण.
तर अशा प्रकारे महाराजांनी सुद्धा आपल्याला चांदूर गावचं एक वैभव काय आहे, तर या गावातून दरवर्षी दिंड्या जातात, हे त्या गावचं वैभव आहे. कारण संत पाऊल ज्या ठिकाणी पडते त्या ठिकाणी निश्चित कृपेचा वर्षाव सतत होत असतो. आज या ठिकाणी आम्ही हितगुज करत असताना आपणा सर्वांना हे हितगुज कशा प्रकारे वाटलं हे आम्हाला निश्चित तुम्ही कळवा. त्याचबरोबर आमच्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर निश्चित आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. आम्ही श्री गजानन महाराज हिवरकर आपणास निश्चित अशा प्रकारे वारीचं काय महत्त्व आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल तर मी तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय हरी.
रामकृष्ण.
जय.